काय मग मंडळी, पाऊस काय म्हणतोय तुमच्याकडे? आमच्याकडे तर खूपच चालू आहे. तर पावसाळा सुरू झालाय आणि त्यासोबत गरम गरम चहा आणि गरम गरम भजी यांचं कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करा. बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि गरम गरम भजे खाल्ले ना तर आत्मा तृप्त होऊन जातो. आपण यामध्ये अजिबात सोडा, इनो काहीही वापरणार नाही, तरी सुद्धा टम्म फुगलेले कुरकुरीत बाहेरून आणि आतमधून येईल बटाट्याची स्टफिंग, आहा हा गजब कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्हाला यामध्ये टिप्स देखील सांगेल जेणेकरून तुमचे जे भजे आहेत ना ते अजिबात सॉफ्ट पडणार नाही, अगदी कुरकुरीत राहतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी दरवेळेस सारखी साधी, सोपी आणि पटकन बनणारी आहे. सर्वात महत्त्वाचं, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर यासाठी मी ना इथे 3 असे मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे किंवा छोटे घेतले तरीही चालेल, पण मीडियम साईजचे बटाटे जर घेतले तर भजे देखील आपले मीडियम साईजचे आणि दिसायला देखील छान होतील. आता हे बटाटे आपण सोलून घेऊयात. आता येथे मी हे तिन्ही बटाटे व्यवस्थित असे सोलून घेतलेले आहे. आता आपण यांचे स्लाइसेस करूया. तुमच्याकडे जर ते स्लायसर असतं ना ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो, ते थिक साईजचं असेल ना तर ते तुम्ही वापरा, त्याच्याने देखील तुमचे हे काम खूपच इझिली होऊन जाईल. पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं म्हणून मी चाकूने यांचे मीडियम साईज, मीडियम थिकनेसने हे असे स्लाइसेस याचे कट करून घेत आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण याचे स्लाइस करू ना त्यावेळेस जास्त जाड असे स्लाइसेस अजिबात करू नका, नाहीतर हे भजे खूपच जास्त सॉफ्ट होऊन जातील. काही अशा प्रकारे मी यांना सोलून घेतलेलं, सॉरी कट करून घेतलेलं आहे स्लाइसेसमध्ये आणि लगेचच याला आपण पाण्यामध्ये टाकलेलं आहे, कारण की हे आपण जर वरतीच ठेवले तर हे काळे पडू शकतात. पुढची प्रोसेस होईपर्यंत आपण हे जे बटाट्यांचे स्लाइसेस आहे हे असेच पाण्यामध्ये ठेवूयात, जेणेकरून हे अजिबात काळे पडणार नाही. चला तर मग यासाठी आपण एक मस्त असं बेसनाचं बॅटर बनवूयात. तर यामध्ये मी 1 कप इतपत बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे ना हे अगदी फाईन दळलेलं बेसन पीठ आहे. याने जे आपले भजे आहेत ना हे एकदम परफेक्ट होतात. आणि हे मार्केटचं बेसन पीठ आहे, तुमच्याकडे घरीच बारीक दळलेलं जर बेसन पीठ असेल ना ते जरी घेतलं ना तरीही चालेल, फक्त जो जाड असं दळलेलं बेसन पीठ असतं ना ते तुम्ही येथे शक्यतो टाळा. आता यामध्ये मी 2 चमचे इतपत तांदळाची पिठी घातलेली आहे, याने आपले भजे अगदी कुरकुरीत बनतील. आता यामध्ये मी 1 चमचा इतपत चिली फ्लेक्स घालत आहे. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची कापून घातली तरीही चालेल. पाव चमचा इतपत हळद घालूया, जेणेकरून याला कलर देखील छान येईल. सोबतच पाव चमचा इतपत मी इथं धनेपूड घातलेली आहे, ही कम्प्लिटली ऑप्शनल आहे. सोबतच इथे आपण हाफ टीस्पून इतपत लाल तिखट घालूया, याने आपले जे भजे आहे ते दिसायला देखील छान दिसतील आणि कलर देखील सुरेख येईल. चवीनुसार मीठ घालूया. आता खूप जणांना भजे खाल्ल्यानंतर पोटाचा काही त्रास होतो, तर अशा वेळेस काय करायचं, यामध्ये ना आपण अर्धा चमचा जी अजवान असते ना ते नक्कीच घाला, ज्याने आपली जी पचनक्रिया आहे ती एकदम व्यवस्थित होते आणि भजे आपल्याला व्यवस्थित पचायला मदत देखील करते. म्हणून अर्धा चमचा इतपत मी इथे अजवान घातलेली आहे.
तुम्हाला जर याचा फ्लेवर आवडत नसेल ना, तुम्ही इथे अर्धा चमचा जिरा जरी घातलं तरीही चालेल. सोबतच थोडीशी इथे मी कोथिंबीर घालत आहे फ्रेशनेससाठी. आता यामध्ये आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं सेमी थिक बॅटर असं आपण बनवून घेऊयात. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं बॅचेसमध्ये आपण हे पाणी या बॅटरमध्ये ॲड करूयात, सॉरी या पिठामध्ये ॲड करूयात. पाणी घालताना लक्षात घ्यायचं, बेसन पिठाला जास्त पाणी अजिबात लागत नाही, त्यामुळे अगदी 1-2 चमचे 1-2 चमचे असं करत करत यामध्ये पाणी घालण्याचा प्रयत्न करा. अगदी एकाच बॅचमध्ये जर तुम्ही जास्त पाणी जर घातलं तर हे खूप पातळ होऊन जाईल आणि पातळ जर झालं तर आपल्याला भजे टाकताना ते भजे तर वेगळेच पण बुंदी मात्र नक्कीच तयार होऊन जाईल. आणि खूप दाट असं जर आपलं बॅटर जर बनलं तर भजे खाताना ते गळ्यामध्ये दाटल्यासारखे होतील. म्हणून भज्यांचं जे पीठ आहे याचा आपल्याला जो अंदाज आहे पाण्याचा तो अगदी अचूक घ्यायचा आहे. इथे मी अर्धा कप इतपत पाणी इथे वापरलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात, रिबीन कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपलं झालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप, आता हे जे बटाट्याचे भजे आहे हे बटाट्याचे काप आपण ज्यावेळेस बेसन पिठामध्ये घालतो तर ते आपण एकदा अशा प्रकारे जर हातरुमाला घालून किंवा सुती कापडाच्या खालून असं पुसून जर घातलं ना तर आपले भजे व्यवस्थित होतील. जर तुम्ही असंच जर हे पाण्यामधून काढलं आणि डायरेक्ट बेसन पिठामध्ये जर टाकले ना, आपलं जे बेसन पीठ आहे ते खूप जास्त पातळ होऊन जाईल, कारण की यामध्ये देखील पाण्याचा जो अंश आहे तो तसाच त्या बॅटरमध्ये जाईल आणि खूप जास्त पातळ होईल. म्हणून एकदा ही स्टेप नक्कीच फॉलो करा. काय करायचंय, हे जे काप आहे हे सुती कापडामध्ये आपल्याला हलक्याशा हाताने पुसून घ्यायचे आहे, जेणेकरून यामधलं जो एक्सेस जो पाणी आहे ते येथे निघून जाईल. अगदी हलकेसे ओले हे राहतील. आणि अशा केल्याने काय होईल, आपले जे भजे आहे म्हणजे जे पीठ आहे ना बेसनाचं, हे आपले जे बटाटे आहेत याला व्यवस्थित कोट करतील आणि तळताना देखील ते व्यवस्थित तळले जातील. थोडक्यात सांगायचं तर यांना आपल्याला थोडंसं पॅट ड्राय इथे करून घ्यायचं आहे. काही अशा प्रकारे हाताला जेव्हा आपण याला स्पर्श करू त्यावेळेस हाताला अजिबात ओलावा लागलेला नसावा. आता बटाटे आपले तयार आहे. चला तर मग आता भजे तळून घेऊयात. तर भजे तळताना आपण यामध्ये सोडा वगैरे काहीही घातलेला नाही, त्यामुळे येथे आपण 1 चमचा कडकडीत तेलाचा मोहन घालूया. याने जे आपले भजे आहेत ते व्यवस्थित क्रिस्पी होतील, कुरकुरीत होतील आणि चवीला देखील चविष्ट लागतील. 1 चमचा मी इथं कडकडीत तेल घातलेलं आहे आणि चमच्यानेच याला 1-2 मिनिटांसाठी फेटून घेतलेलं आहे. आता भजे तळण्यासाठी यामध्ये आपण एक एक असं बटाट्याचे काप घालूया. बघू शकतात बेसन याला व्यवस्थित कोट होत आहे आणि मध्यम गरम तेलामध्ये हे भजे आपण सोडून देऊयात. बघू शकतात तेलाचं टेम्परेचर पण इथे आपण अगदी मध्यम गरम आहे. जास्त गरम तेलामध्ये अजिबात भजे सोडू नका, नाहीतर बाहेरून तर कलर पकडतील पण आतून मात्र हे कच्चेच राहतील. त्यामुळे थोडासा मध्यम गरम तेलावरती हे आपल्याला भजे सोडायचे आहे. नंतर अगदी मध्यम गॅसची फ्लेम आपल्याला करायची आहे.
आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला हळूहळू असं परतून घ्यायचं आहे, सॉरी असं तळून घ्यायचं आहे. अगदी हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला की याला आपण काढून घेऊयात. काही अशा प्रकारे बघू शकतात की ते टम्म पुरीसारखे असे हे भजे आपले फुललेले आहेत. अशाच प्रकारे मी इथे सर्व भजे इथे तळून घेतलेले आहे. ह्या भज्यांचं कॉम्बिनेशन आणि गरम गरम चहा यांचं खूपच छान कॉम्बिनेशन बसतो. तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करा. आणि बघा तयार झाले आहे आपले झटपट असे गरमागरम असे बटाट्याचे भजे. कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.